महाराष्ट्राचं राजकारण ढवळून काढणारी सलीम कुत्ताची व्हिडिओ क्लिप अधिवेशनामध्ये चांगलीच गाजली होती. सलीम कुत्ता ज्या फार्महाऊसवर नाचला त्या फार्महाऊसवर पुढारी न्यूजची टीम सर्वप्रथम पोहोचली आहे. या प्रकरणाच्या तपासात अद्याप बऱ्याच गोष्टी समोर येणं बाकी असल्याचं स्पष्ट होत आहे. बघूया पुढारी न्यूजचा हा खास रिपोर्ट.
सलीम कुत्ता पार्टीत नाचला, एका मोबाईलनं टिपला. विधानसभेत देवेंद्र फडणवीसांकडून SITची घोषणा.
2 दिवसामध्ये आम्ही SIT स्थापन करू आणि SITला ही कारवाई त्या ठिकाणी देऊ.
ठाकरेंच्या शिवसेनेचे मावळे Badgujar चौकशीच्या फेऱ्यात. पुढारी न्यूजचं इन्व्हेस्टिगेशन. पार्टीत असलेलं फार्महाऊस सर्वप्रथम पुढारी न्यूजवर. सध्या या व्हिडिओवरून महाराष्ट्रात जोरदार राजकारण सुरू आहे, कारण या व्हिडिओत नाचणाऱ्यांपैकी एक आहे सलीम कुत्ता, भारताचा सर्वात मोठा शत्रू दाऊद इब्राहिमचा शूटर. आणि भाजपाच्या नितेश राणेंनी केलेल्या दाव्यानुसार हे आहेत ठाकरेंच्या शिवसेनेचे नाशिक महानगर प्रमुख सुधाकर Badgujar. नितेश राणेंनी पार्टीचे व्हिडिओ आणि फोटो थेट विधानसभेत दाखवले आणि या प्रकरणाच्या चौकशीसाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी SITची घोषणा केली. सध्या सुधाकर Badgujar यांची मॅरेथॉन चौकशी सुरू आहे. दरम्यान ज्या फार्महाऊसमध्ये ही पार्टी झाली ते फार्महाऊस पुढारी न्यूजनं शोधलंय. आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण ताजने यांनी सर्वप्रथम हे फार्महाऊस कॅमेऱ्यामध्ये कैद केलंय. नाशिकच्या आडगाव शिवारात असलेलं हे फार्महाऊस सुधाकर Badgujar यांच्या नातेवाईकांचे असल्याचं कळतंय.
सलीम कुत्ता जो दाऊदचा हस्तक आहे त्याचा आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नाशिकचे महानगर प्रमुख सुधाकर Badgujar यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल करत आमदार नितेश राणे यांनी थेट विधानसभेमध्ये गंभीर आरोप केले होते. काही दिवसांपूर्वी जो व्हायरल व्हिडिओ सलीम कुत्ता आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते सुधाकर Badgujar यांच्या संदर्भामधला जो व्हायरल झाला होता त्याच्या प्रकरणी आता पोलिसांकडनं, नाशिक पोलिसांकडनं जी चौकशी सुरू आहे त्या चौकशीचा हा व्हिडिओ बरोबरच हा फार्म हाऊस देखील एक भाग असणार आहे. त्यामुळे या फार्म हाऊसच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने तपास केला जातोय तो वेगानं तपास केला जातोय आणि त्याच्यामध्ये जो व्हायरल व्हिडिओ आहे त्या व्हायरल व्हिडिओ प्रकरणी जो फार्म हाऊस आहे तो हाच फार्म हाऊस आहे.
या फार्महाऊसची व्याप्ती फक्त आलिशान आणि प्रशस्त वास्तुपुरती मर्यादित नाहीये. नितेश राणेंच्या आरोपात तथ्य असेल तर देशद्रोहींनी या फार्महाऊसवरती धिंगाणा घातलाय.
पार्टीशिवाय इथे नेमकं काय काय घडलंय हे शोधण्याचं आव्हान तपास यंत्रणेसमोर असणार आहे. तसंच या फार्महाऊसवरती ही एकच पार्टी झाली की अशा अनेक पार्ट्या जोडण्यात आल्यात हा देखील तपासाचा विषय आहे. दरम्यान पुढारी न्यूजची टीम फक्त फार्महाऊसचा शोध घेऊन थांबलेली नाहीये, तर वादग्रस्त पार्टीच्या व्हिडिओच्या नवीन क्लिप्सही पुढारी न्यूजच्या हाती लागल्यात. या व्हिडिओत सलीम कुत्ताशिवाय इतर चेहरे देखील दिसतायत. या नवीन क्लिपमुळे आणखीन कोणी अडचणीत येणार का हे देखील पाहावं लागेल. किरण ताजने, pudhari news, Nashik.